आदिवासी समाजासाठी तळागाळातील नेतृत्व घडवण्यासाठी केंद्र शासनाच्या जनजातीय कार्य मंत्रालयामार्फत सुरू करण्यात आलेल्या आदी कर्मयोगी अभियानांतर्गत पुणे जिल्ह्यात आज जिल्हास्तरीय मार्गदर्शन कार्यशाळेचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आलं. त्यात शासकीय अधिकारी आदी कर्मयोगी असतील, तर युवक नेतृत्व, शिक्षक, डॉक्टर्स आणि समाजसेवक हे आदी सहयोगी असतील. आदी साथी म्हणून आदिवासी नेते, स्वयंसेवक, बचत गटातील महिला कार्य करतील, असं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. पुणे जिल्ह्यातील अनुक्रमे जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, हवेली आणि पुरंदर या तालुक्यातील 99 गावे आदिवासी बहुल असून यातील कुटुंब संख्या 17,420 एवढी आहे, तर ही लोकसंख्या 85,304 एवढी आहे. यासाठी आदिवासी नागरिकांमध्ये 17 विभागाच्या योजना पोहोचवण्यासाठी प्रत्येक गटामध्ये 30 प्रशिक्षणार्थी तयार करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं. जिल्ह्यात मुख्य प्रशिक्षक म्हणून एकूण 9 अधिकारी असणार आहेत. त्यात प्रामुख्याने जिल्हा आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांनी आणि सोनू कोतवाल, मोमीम आसमा बेगम या दोन प्रशिक्षकांची माहिती दिली. या अभियानाचं मूलभूत मूल्य सेवा, संकल्प आणि समर्पण ही असून देशभरात 20 लाख आदी कर्मयोगी घडविण्याचं लक्ष्य ठेवण्यात आले. या माध्यमातून 10 लाख आदिवासी गावे, 550पेक्षा अधिक जिल्हे तसेच 30 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांपर्यंत पोहोच साधली जाणार आहे. एकूण 10.5 कोटी आदिवासी नागरिकांपर्यंत शासकीय योजनांचा लाभ प्रभावीपणे पोहोचवणे हा या अभियानाचा उद्देश आहे. अभियानात आदी कर्मयोगी म्हणजे शासकीय अधिकारी, आदी सहयोगी म्हणजे शिक्षक, डॉक्टर आणि व्यावसायिक मार्गदर्शक, तर आदी साथी म्हणजे स्थानिक स्वयंसेवक, महिला बचत गट सदस्य, आदिवासी नेते अशी तीन स्तरावरील कार्यकर्त्यांची संरचना करण्यात आली आहे. या अभियानात शासन आणि आदिवासी समाजातील विश्वास दृढ करणे, सहभागी नियोजनाद्वारे सर्वसमावेशक विकास घडवणे तसेच दुर्गम भागांमध्ये शासकीय योजना प्रभावीपणे पोहोचवणे या बाबींवर विशेष भर दिला जाणार आहे. यासाठी शासनाच्या विविध राष्ट्रीय मोहीम आणि योजनांशी अभियानाचं एकत्रीकरण केले जाणार असून ग्रामदृष्टिकोन 2030 कृती आराखडे तयार केले जातील. पुणे जिल्ह्यातील घोडेगाव, आंबेगाव, खेड, मावळ, हवेली आणि पुरंदर तालुक्यातील 99 गावे या अभियानात निवडण्यात आली आहे. एकूण 17,420 कुटुंबे आणि सुमारे 85,000 लोकसंख्या या अभियानाच्या पहिल्या टप्प्यात सहभागी होणार आहे. जिल्हास्तरीय उन्मुखीकरण कार्यशाळेनंतर 9 ते 11 सप्टेंबर दरम्यान जिल्हा प्रक्रिया प्रयोगशाळा, 15 सप्टेंबरपासून तालुका कार्यशाळा आणि 18 सप्टेंबरपासून गाव पातळीवरील कृती आराखडे तयार करण्याची प्रक्रिया सुरू होईल. विशेष ग्रामसभेद्वारे 2 ऑक्टोबर रोजी गावकृती आराखड्यांना अंतिम मान्यता दिली जाईल. या अभियानासाठी पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेतील अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी, उपवनसंरक्षक, जिल्हा आरोग्य विभाग, महिला आणि बालकल्याण विभाग तसेच ग्रामीण पुरवठा आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे अधिकारी जिल्हा मास्टर ट्रेनर म्हणून नियुक्त करण्यात आलेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.